हमें भय नहीं है हकीकत दिखाने में.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर का 68वां महापरिनिर्वाण अभिवादन सभा में रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्य मंत्री, भारत सरकार ने लोगों को संबोधित किया. आइए देखते हैं पूरी खबर.
थांबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही थांबणार नाही. आमची विकासाची गाडी आता भरधावपणे पुढे जाणार आहे. आमच्या आडवं येण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला न्याय द्यायचा आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा अजूनही पेंडिंग आहे, पण महाराष्ट्र सरकारने आरक्षण दिलेलं आहे 10% आणि मराठा समाजाला सुद्धा गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची सर्वात अगोदरची मागणी होती. सर्वात अगोदर मी मागणी केली होती. माननीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खडबडून जागा केलेला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो विकास होणार आहे त्या विकासामध्ये रिपब्लिकन पक्ष आघाडीवर राहणार आहे या सरकारच्या सोबत. त्यांनी रिपब्लिकन नावाने काम केलं पाहिजे, पण गट किती करायचे, किती गट करायचे, कुठल्या तरी नेतृत्वाखाली काम करणं अत्यंत आवश्यक आहे. माझं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना नम्र निवेदन आहे. पुन्हा 95 मध्ये आम्ही एकत्र आलो आणि त्यावेळेला मात्र 3-3.5 वर्ष आपण एकत्रित आलो. 4 खासदार त्यावेळेला निवडून आले आणि नंतर पुन्हा पक्ष फुटला. बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडमध्ये अधिवेशन ठेवलं आणि त्या ठिकाणी भारिपची स्थापना करण्यात आली, भारिप बहुजन महासंघाची. त्यांचा प्रयत्न चांगला आहे, सगळ्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणण्याचा त्यांचा प्रयत्न अत्यंत चांगला आहे. पण आम्ही सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, एक पक्ष आपला असला पाहिजे आणि रिपब्लिकन पक्ष का नको?